नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. परभणी शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून तेवीस डिसेंबरपासून ते तीस डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा हा कार्यक्रम आहे आणि परभणी शहरातील सर्वच प्रभागाचे उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महानगरपालिकेत दाखल होत आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधून पूजा प्रकाश धबाले याही भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहेत आणि या ठिकाणी प्रकाश धबाले ह्या अर्ज छाननी करण्यासाठी पूर्ण कागदपत्र जमा करण्यासाठी आज महानगरपालिकेमध्ये दाखल झालेले आहेत.
पूजा
त्यांची इच्छा आहे की आम्हाला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळावी आणि निश्चितच प्रभागाचा विकास करतील. प्रभागामध्ये ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून करण्यात येईल असं त्यांच्याकडून आम्हाला सांगण्यात येत आहे. आपल्यासोबत प्रकाश धबाले आहेत, काय सांगतात माध्यमाशी, इच्छुक आहेत वार्ड क्रमांक दहा मध्ये, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
प्रकाश धबाले, मी दहा उमे दहा उमेदवारी म्हणून अर्ज दाखल इच्छुक उमेदवार आहे.
आपल्या दहा मध्ये काय समस्या आहेत, काय कशासाठी आपण उभं राहणार आहेत, नेमकी कोणती तयारी केली आपण?
तयारी केली, कचरा सध्या रस्ते नाल्या रोडचे कामं बरेच राहिलेले, ते कामं करण्याची संधी द्यावी ही अपेक्षा आहे.
रस्ते, नाल्या, रोड, प्रभाग दहा मध्ये ज्या अनेक समस्या आहेत तिथं पूर्ण झोपडपट्टी, गोरगरीब एरिया आहे, मागासलेपणाचा एरिया आहे. आपण त्या प्रभागामध्ये उभा राहणार आहेत, आपण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी सामोरं जाणार आहात?
सगळे पूर्ण कामं करू आपण त्याच्यातले प्रभाग क्रमांकमध्ये दहामधले सगळ्या जनतेची भारतीय जनता पार्टीनं आम्हाला उमेदवारी द्यावं ही आमची इच्छा आहे.
आपल्यासोबत प्रभाग क्रमांक दहाचे इच्छुक उमेदवार प्रकाश धबाले त्यांच्या पत्नीचा त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि प्रभागाच्या विकासासाठी ते कार्य करणार आहेत. प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत, त्या समस्या रोड, नाले आणि जे पाण्याची मेन समस्या आहे ते पण त्यांनी सोडण्याचं आश्वासन माध्यमाशी दिलेलं आहे. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.